महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की या ठिकाणी तीव्र कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालेलं आहे. त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता आहे आणि अरबी समुद्रातील वातावरण आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस देखील उद्यापासून बऱ्यापैकी कमजोर होईल. तरी देखील विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं थोडं पावसाळी वातावरण आहे. काल एक मध्य प्रदेशवर असलेल्या वातावरणामुळे धुळे, जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना या काही परिसरामध्ये सकाळी पावसाचं प्रमाण वाढलेलं होतं. आपण भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला जर बघितलं तर अरबी समुद्रामध्ये कुठल्याही प्रकारची सिस्टम अस्तित्वात नाही. मात्र आपण या ठिकाणी बघू शकता की एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र, वेलमार्क लो प्रेशर येत्या 24 तासात बंगालच्या उपसागरात तयार होत आहे आणि त्याचं डिप्रेशनमध्ये देखील रूपांतर होण्याची शक्यता आहे. मात्र ही सिस्टम 48 तासापर्यंतच अस्तित्वात राहील. त्यानंतर पुढील दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची सिस्टम अस्तित्वात येईल असं भारतीय हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलेलं नाही. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नाही 28 तारखेला मेच्या की ज्या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. तुम्हाला काही जिल्हे असे दिसतील की त्या जिल्ह्यांनी मान्सूनच्या कालावधीमध्ये जो त्या विभागाला पाऊस होतो त्याची सरासरी देखील ओलांडली आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस काही जिल्ह्यांमध्ये नोंदला गेला आहे. अगदी आश्चर्यकारक अशी प्रतिमा आपल्याला महाराष्ट्राची सध्या दिसते आहे. मात्र आपण जर सीझनल मॅप बघितला, सीझनल म्हणजे काय की 1 मार्चपासून तर 28 मेपर्यंत जर आपण अंदाज एकत्रित घेतला तर जळगाव जिल्ह्यामध्ये सरासरी पाऊस कमी आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एक पावसाची घट आहे. मी गेल्या वर्षी देखील असं बघितलं होतं की हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाची फार काळ घट राहिली आणि त्यानंतर एक वादळी परिस्थिती, कमी दाब बीड आणि परभणी, हिंगोली असा गेला आणि त्यामुळे हिंगोलीची सरासरी कव्हर झाली होती. याही वर्षी बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या सिस्टम हिंगोलीतील जी घट आहे ती पूर्ण करतील. त्यामुळे हिंगोलीमध्येही पावसाची घट राहणार नाही, जळगावमध्येही पावसाची घट राहणार नाही. आणि आपण बघतो की मान्सूनपूर्व पावसाचं जे काही नोंद आहे ती आपण 28 मेपर्यंत बघतो आणि सर्व जिल्हे हे आपल्याला सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेले दिसत आहेत आणि आपण मे महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल त्या संदर्भातला अंदाज दिला होता. आता मान्सून संदर्भातला एक बाब महत्त्वाची आहे. आता मान्सून कुठे आला आहे तर गडचिरोलीच्या दक्षिणेला, चंद्रपूरच्या दक्षिणेला, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, अहिल्यानगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग एवढ्या जिल्ह्यांमध्ये मान्सून आलेला आहे. मान्सून येणं बाकी आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम, हिंगोली, विदर्भातील सर्व जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, शिवाय पालघर. त्यामुळे याही विभागात मान्सून आणखी प्रगती करेल 2 दिवसामध्ये आणि त्यानंतर मान्सूनची प्रगती थांबण्याची शक्यता आहे. परंतु वारे आहेत मान्सूनचे, कशा पद्धतीने वातावरण तयार होतं आहे ते आपल्याला आता प्रत्येक अपडेटमध्ये बघायला मिळेल. आज आपण केवळ 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत, कारण 3च दिवस पाऊस आहे, त्यानंतर पावसाचा खंड सुरू होणार आहे आणि पावसाच्या खंडासंदर्भात मग आपण पुढच्या अपडेटमध्ये उद्या सकाळच्या बारकाईने अंदाज बघूयात. आपण या ठिकाणी बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये एक डिप्रेशन तयार होण्याची शक्यता आहे आणि ते पूर्व भारत आणि पूर्व भारताच्या बहुतांश राज्यांमध्ये भरपूर पाऊस देईल, जो यापूर्वीच्या डिप्रेशनने महाराष्ट्रात दिला. त्या दरम्यान थोडं कोकण किनारपट्टी आणि कर्नाटकच्या, केरळच्या काही भागात पाऊस राहील. महाराष्ट्रात विरळ पावसाची अजून शक्यता आहे. 30 तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भाच्या आणि दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे, परंतु ते विरळ स्वरूपात असेल हे लक्षात घ्या आणि पावसाचं प्रमाण ऑलरेडी कमी व्हायला लागलेलं आहे हे लक्षात ठेवा. तुमच्या मनातला प्रश्न, महाराष्ट्रात पाऊस कधी उघडेल? त्याचं उत्तर आहे 31 तारखेपासून GFS मॉडेलने महाराष्ट्रात पाऊस उघडण्याचे संकेत दिले आहेत. आता उद्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण तसं कमी होण्याचे संकेत ECMWF मॉडेलने दिले आहेत. मग मला असा प्रश्न विचारला गेला होता की जळगाव जिल्ह्यात पाऊस होईल का, धुळ्याला पाऊस होईल का, नंदुरबारला पाऊस होईल का, म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांसंदर्भात प्रश्न आलेला होता. तर आता लक्षात घ्या पाऊस कुठे होण्याची शक्यता आहे. तर उद्या थोडं पावसाळी वातावरण हे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, थोडं बीड आणि धाराशिव, नांदेड, थोडं गडचिरोलीच्या काही भागामध्ये आणि थोडंफार जळगावच्या उत्तरेला आणि नंदुरबारमध्ये, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये उद्या पावसाची शक्यता ECMWF मॉडेलने व्यक्त केली आहे. 30 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडणारे केवळ मराठवाड्याचा पूर्व भाग म्हणजे वाशिम, हिंगोली, लातूर, नांदेड, विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची विरळ स्वरूपात शक्यता आहे. 31 तारखेला महाराष्ट्रात पाऊस आहे की नाही हे आपण समोर बघू शकता. केवळ गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मान्सून सरींची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रातला पाऊस 31 तारखेला बहुतांश भागातून निरोप घेणार आहे. पण एक लक्षात ठेवा, हा एक पावसाचा छोटा कमी तीव्रतेचा खंड आहे. 11-12 तारखेपर्यंत हा खंड असणार आहे. परंतु या काळात देखील अधूनमधून काही विभागात पाऊस होण्याची शक्यता राहील. मान्सून सरी असतील त्या. आणि मान्सून महाराष्ट्राला काही अंशाने पुढील 3 दिवसात अजून कव्हर करण्याची शक्यता आहे. मात्र त्यानंतर मान्सूनच्या पुढील प्रगतीत अडथळा निर्माण होऊ शकतो. बंगालच्या उपसागरात डिप्रेशन तयार झालं तरी देखील महाराष्ट्रावर त्याचा काहीही परिणाम होणार नसल्यामुळे कोणत्याही चुकीच्या अंदाजांवर विश्वास ठेवू नका. हे महाराष्ट्राकडे वगैरे येणार नाही. हे फार तर बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, थोडंफार मध्य प्रदेशपर्यंत, छत्तीसगडपर्यंत येऊ शकतं थोडाफार प्रभाव. मात्र महाराष्ट्रात कुठेही त्याचा प्रभाव आता विशेष राहणार नाही. सध्या लाईव्ह पावसाची परिस्थिती जर बघितली तर आपल्याला रत्नागिरी, सांगली आणि कोल्हापूरच्या वगैरे भागात थोडं पावसाळी वातावरण आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ आणि थोडंफार हिंगोली, वाशिमच्या भागात थोडंफार पावसाळी वातावरण आहे. बाकी महाराष्ट्रातला पाऊस आता उघडायला सुरुवात झालेली आहे. उद्या जळगाव, नंदुरबार, धुळेकडे फार पाऊस असणार नाही, थोडाफार पाऊस राहील. थोडा नाशिक, मालेगाव किंवा छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, धाराशिव, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, अगदी गडचिरोली, चंद्रपूरमध्ये, यवतमाळमध्ये थोडंफार पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. परंतु उद्या पावसाळी प्रभाव कमी व्हायला सुरुवात होणार आहे. अतिशय भयावह अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्राने बघितलेला आहे, तोही मे महिन्यामध्ये बघितलेला आहे. त्यामुळं शेतकरी धास्तावलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मशागत करायची आहे, पेरणी करायची आहे.